प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू आणि अधिकाऱ्यांमध्ये वाद नवीन नाही. आज पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरमध्ये बच्चू कडू यांनी एका कर्मचाऱ्याच्या कानाखाली लगावल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. दिव्यांगांना देण्यात आलेल्या ई रिक्षाच्या मुद्द्यावरून बच्चू कडू यांनी कंपनीच्या कर्मचाऱ्याच्या कानशिलात लगावली. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. बच्चू कडू सध्या संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. बच्चू कडू यांचा शुक्रवारी संभाजीनगरमध्ये महामोर्चा आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, बेरोजगारीच्या प्रश्नावर हा मोर्चा काढण्यात येणार आहे. पत्रकार परिषद संपल्यानंतर बच्चू कडू हे शासकीय निवासस्थानाच्या बाहेर काही दिव्यांग व्यक्तींना भेटले. दिव्यांग व्यक्तींनी त्यांना आपल्या व्यथा सांगितल्या. समाज कल्याण विभागाकडून दिव्यांग गरीब व्यक्तींना उदरनिर्वाह करण्यासाठी ई रिक्षा वाटण्यात आल्या होत्या. मात्र त्या ई रिक्षा पहिल्याच दिवशी बंद पडल्या. काही रिक्षांना टो करून घरापर्यंत न्यावं लागलं, तर काही रिक्षा चढावर चढतच नाही. दिव्यांगांची ही सर्व तक्रार ऐकताच बच्चू कडू कमालीचे संतापले आणि त्यांचा पारा चढला. त्यानंतर त्यांनी शेजारीच उभ्या असलेल्या समाज कल्याण विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या कानशिलात लगावली. बच्चू कडू यांना संबंधित अधिकारी आणि कंपनीचे कर्मचारी रिक्षा पाहण्यासाठी बोलावले होते. मात्र कंपनीने माहिती नसलेला एक कर्मचारी पाठवला. त्यामुळे बच्चू कडू चांगलेच त्याच्यावर संतापले आणि त्याच्या कानशिलात लगावली. जर तुला काही माहितीच नाही तर इथे आला कशाला, असा सवाल बच्चू कडू यांनी केला. यावेळेस उपस्थित सरकारी अधिकाऱ्यांनाही त्यांनी चांगलं झापलं. जवळपास पाचशे रिक्षांचे वाटप करण्यात आले. यापैकी दोनशे पन्नास तीनशे रिक्षा या खराब असल्याचं बच्चू कडू यांचं म्हणणं आहे. कानशिलात लगावलेला अधिकारी नाही तर कंपनीचा कर्मचारी होता, असंही कडू यांनी सांगितलं. या सगळ्या नादुरुस्त रिक्षा परत घ्याव्यात असं कडू यांनी सांगितलं. दरम्यान राज्य सरकार याबाबत चौकशी करेल असे दिव्यांग विभागाच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलंय.